सर, मी बॉम्बे हॉस्पिटलला कामाला आहे. अं, एक अं, शिक्षण किती गरज असते हे माझ्याकडे बघून पण तुम्ही समजलात तरी चालेल. ग्रॅज्युएट नंतर असं झालेलं की काय करू काय माहिती नव्हतं. घरच्यांकडे पैसे होते, मुलं काय करायचं, तर गावी जाऊन ये, दोन तीन वर्ष एन्जॉय करून ये, हे होतं. मग तिकडे गेलो, दोन तीन वर्ष एन्जॉय केल्यानंतर सगळे बोलले हा तर उपटसंड्यासारखा फिरतोय सगळीकडे. तेव्हा नंतर मग समजलं, जेव्हा मुंबईला आलो आणि स्वतः कमवायला लागलो तेव्हा समजलं. त्यानंतर मग पुढे पुढे शिक्षणाचं महत्त्व काय, जसं सरांनी सांगितलं शिक्षण थोडं थोडं काही ना काहीतरी करत जा. जेव्हा मुंबईला आलो तेव्हा समजलं की मी फक्त ग्रॅज्युएटच आहे, कोणी मला काही विचारत नाही, काही नाही, हे नाही. त्यानंतर एम एस डब्ल्यू केलं, master in social work. Master in social work केल्यानंतर मग बोललो एल एल बी करूया, पण एल एल बीची माहिती नव्हती. आणि कॉन्सिडन्स असायची की दोन हजार नऊला त्यावेळी आम्हाला नॅटची एक्झाम नव्हती. तर मित्रांनी सांगितलं की अरे आपण एक लॉ करूया. तर मी लॉला तर पैसे खूप असतात. तो बोलला नाही, त्यावेळी काहीतरी दहा ते पंधरा हजार फी होती, म्हणजे कमी किमतीत होती. तर म्हटलं ठीक आहे ते करूया. तर ॲडव्होकेट झालो, बॉम्बे हॉस्पिटल, म्हणजे खूप चांगलं हॉस्पिटल आणि रिलायन्स केलं, सगळ्या ठिकाणी काम केलं, चांगल्या लेवलला आहे. आज लिगलचे कोणाचे किडनी लिव्हरचे फाईल मी करतो. त्यामुळे शिक्षण घ्या बस, बाकी काय नाही. शिक्षण घेतलं तुम्हाला संधी आपोआप भेटतील. सरांच्या टचमध्ये राहा, कुठल्या एक्झाम द्यायच्यात काय द्यायच्यात फक्त ते महत्त्व आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट मी माझ्या घरचं बघितलं म्हणून सांगितलं, फक्त ओबीसी सर्टिफिकेट का असतील, आता ते तुम्हाला आरक्षण दिलं ते सगळे सर्टिफिकेट काढून घ्या. कारण एक त्याच्यामध्ये एक थोडीशी एक गफलत होते की, अं, तुम्ही जेव्हा सर्टिफिकेट काढतात आणि त्या डेटचं बरोबर नसेल ती संधी निघून जाते. आणि एक दोन जणांचं झालं आहे माझ्या इकडून, मी बघितलं ते. त्यामुळे ते सर्टिफिकेट ओबीसी असेल, मराठा समाजाला पण एक आरक्षण दिलं आहे ई डब्ल्यू एसचं, परत अजून एक, अं, अं, ह्याचं दिलं ना कुठलं ते ई एस, अं, म्हणून एक आरक्षण आहे, टेन पर्सेंट आरक्षण आहे, ते पण तुम्ही काढून घ्या. कुणबी समाजाचे जास्त विद्यार्थी असतील, ते ओबीसी समाजाचे असतील, ते काढून घ्या, तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदेशीर होईल. कारण त्याच्यामध्ये चार जागा असतात, तीन जागा असतात, त्यांना खूप फायदा होईल. एवढंच हे तुम्हाला सांगणार.
सर, धन्यवाद.